त्याच्या अंगावर आणि ते दूध जमा होय दूध, आणि त्याचा प्रसाद केलेला आहे. मग त्याचा प्रसाद, त्याचा प्रसाद काही आ नाही नाही, आहे तुम्हाला साधू मी बोलले का? मी बोलले साहेब. भगवा झाला नामी, अंतरी वश केला कामी, त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. आई साहेब साधू कोणाला म्हणतात? आई साहेब म्हणतात, मी सांगतो कोणाला म्हणतात.
तोची जाना जगी, तोची
टाळ्या वाजवत जा, टाळ्या आपल्या पोराचं कौतुक करत जा. हो, आता या दोन गोष्टी नात्र्याकडे होत्या का? दया, क्षमा. किती दया! अरे दादा रामेश्वरून आले दिंडी घेऊन, रस्त्यात एक गाढव तळमळ करून राहिलं, गाढवाला तीर्थ पाजलं दादा. जे जे भेटते ते ते मानिजे, हा भक्ती योग निश्चित जाण माझा. एवढी दया क्षमा. गोदावरीचा आंघोळ करून आले आणि एक रस्ता नाथ बाबाच्या अंगावर थुकला हो, थुकला थुकला. एवढा त्रास तर आम्हाला नाही. आता आम्ही गेलो, आम्हाला लोक विचारतात, लांड्या तू काय घेतं? मी म्हणतो तयार काय आहे? चहा तयार आहे. पहिले चहा घेईन, नंतर दूध घेईन, नंतर कॉफी घेईन. लांड्या तिने घेशीन काय? आज काय व्यवस्था करतात लोक आमचं. आम्हाला घरी एकादशीले एवढीशी उसळ भेटली, एवढीशी उसळ, एवढीशी शेंगदाणे महाग झाले.
सखारामपूरले याव, पोटभर उसळ, पोटभर उसळ. बाई म्हणते बस झाला तर खा, चटाकभर तर शेंगदाणे आणले, जास्त खाऊन मरता काय? आ दादा जैनी उपवास
पारणे राखिला.
काही बोलले नाही, काही बोलले नाही. गेले, आंघोळ करून आले, पुन्हा गेले, पुन्हा आले, पुन्हा थुकला. आता माणूस थुकीन तर किती थुकीन ओ बाबा, किती थुकीन? ही थुका शिल्लक नाही राहिला थुक्याले, किती थुकीन हो मनुष्य. गेले आले, गेले आले, आणि शेवटी म्हणे बाबा बाबा मी तुमच्या अंगावर थुकून राहिलो राजा, तुम्हाला राग येत नाही? बाबा म्हणत बाबा मी दररोज गोदावरीची एक वेळेस आंघोळ करत होतो, आज तुझ्यामुळे मला 108 वेळा आंघोळ झाली. यवन अंगावरी थुंकला. काही बाबतीत देवा संत महात्मे श्रेष्ठ आहेत, श्रेष्ठ आहेत. शिशुपालन किती शिव्या दिल्या देवाले? तुम्ही काही चहा घेता का? काय जेवण करून घेता पहिले? शिशुपालन किती शिव्या दिल्या देवाले? काय महाराज काय होईल, काही लोक टेन्शन मध्ये आहेत राजे, काहीतरी विचारत आहेत लोक. कसे आहे मोबाईल पायात पाय एसटीच्या खाली उतरले एक जण आणि फिरलं डबल एसटी चढलं. काय विचारत लोक, काही नाही विचार करून राहिले लोक. कारण 12,000 वाली तूर 6,000 आली. आमच्या वेळी एकरी तूर किती लागली? कोणाला 25 किलो, कोणाला 30 किलो. गार झाले लोक, गार झाले. जाहीरनाम्यात तो बाबा म्हणे आता म्हणते त्या कुठून कर्ज मापायचं म्हटलं, दादा म्हणे त्या कुठे कर्ज मापायचं म्हटलं, लय बेकार झालं, तिकडे मस्त खाऊन राहिले ते. सांगितली राजा तुम्ही तुमचेच आणा, आम्हाला शेतकऱ्याला काऊन मारून राहिले? हमें सोचना है और हमें करना है, लोक खड्ड्यात घालना है. काय सोचना आणि काय करणार आहे, लोक परेशान आहेत लोक. पण चिंता नका करू तुम्ही. इकडे पहा, अरे आपल्या परिसरात सखाराम महाराज आहेत. सखाराम महाराज असलेपर्यंत आपल्याला चिंता नाही. म्हणून
काही चिंता.
तुम्ही कुत्र्याले भाकर टाका, कुत्री भाकर खात नाही. आता कुत्र म्हणते तूच काय, मी चाललो पुढच्या घरी पोई. अर्थात भगवंताने शिशुपालाने किती शिव्या दिल्या देवाला? तुम्ही असं तरी म्हणा लांडा मी तरी हजर होतो. 100 दिल्या, 100 शिव्या दिल्या, काय केलं? त्याचा शीर्षेत केला. तिकडे नुसतं शिव्या दिल्या बाबा, शिव्या, नुसतं शिव्या, त्याचा शीर्षेत केला. इकडे 108 अंगावर थुकणाऱ्या माणसाचा उद्धार केला. आपण असारिखे
धरिता काळ.
एकच उदाहरण सांगतो ना बघा, कळी बघा. हो, अहो प्रभू रामचंद्र नाईसाहेब वनवासात जात असताना एक कावळा कांड्यावर बसला, सीते मातेच्या कावळा. प्रभून काळी फोडली, फेकली, सोडली आणि त्या कावळ्याचा डोळा फोडला. सीते मातेच्या खांद्यावर कावळा बसते, परमात्मा त्याचा डोळा फोडतात. आता इकडे पहा, नाथरायाच्या पत्नीच्या आगाच्या वर पाठीवर एक ग्रस्त बसला. दादा, किती राग यायला पाहिजे माणसाले. एकदा मनुष्य आईचा अपमान सहन करीन, पत्नीचा नाही करत, नाही करत पत्नीचा अपमान सहन नाही. आता हे पोरं म्हणतात घरी, अमा तुमक्याना बस, तो मुक्याना बस, तो मुक्याना बस. ते म्हणते ते बरोबर आहे, ते म्हणते. मी लय आवरून राहिलो वर, मी काहीच विरोध करून नाही राहिलो आज. हे यायने मला सारे कीर्तन ऐकलंय. आम्हाला लोक ठासून सांगतात, महाराज तुम्ही काय समजता जगतामध्ये सगळ्यात विशेष म्हणजे माझी विशेष. चल बाई, चल बाई, जा लवकर. तुम लांडे कमच सांगू, ज्या दिवशी तुमचं घरात निर्माण होईल ना त्या दिवशी बाई तुमच्याकडे पाहणार नाही, पाहणार नाही तर गंमत पा, तुम्ही बाहेर गेले जा आणि घरात घुसा. ते बाई पहिल्यांदा पहिले थैलीत पाहते काय काही, आणि त्या थैलीत जर काही नाही निघलं की पहा मग ते बाई. ते कोण हसून राहिले बाई, कटी गेलती मा आणि तिकडेच काऊन ना. मी अतिशोक्ती बोलत नाही, प्रमाणबद्धच बोलीन. पानसट विनोद करत नाही. काय गोठ आहे गड्या, हा प्रमाण. अरे काय गोठ आहे, काय सांगतो रे बाबा.
ला ला
पत्नी माणसाच्या उमठ्यापर्यंत आहे, लास्ट उमठ्यापर्यंत. उमठ्यावर त्या बाई बाय धरतात, शेवटी उमठ्यावर ते बाई म्हणते मला सोडा, मला जाऊ द्या त्याच्या संग, मला जाऊ दे ना बाय. मायच्या द्या सोडून त्या बाई जाय कुठे जातात कोण येईल अंत काय. माझी अतिशोक्ती वाटेल तुम्हाला बोलायची, पण मला बुवाजीने परवानगी दिला, बोलला नाही मोकळा. माझी अतिशोक्ती वाटेल तुम्हाला बोलायची, तिकडून मशानातून येऊ द्या. काही बाया त्या बाईला समजातात, लढू नको, लढू नको माय, लढू नको, जास्त लागते माय. कोण राहिले आलं, कोण नाही राहिले आलं, कोण नाही राहिले, कोण नाही राहिले आलं.